लोकसभेला अहमदनगर मतदारसंघाची निवडणूक राज्यात लक्षवेधी ठरली. निवडणूक झाल्यापासूनच कोण विजयी होणार याचे अंदाज बांधले जात होते. दरम्यान आज चार जूनला ही प्रतीक्षा संपली. मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झाली असून निकाल समोर आला आहे. यात निलेश लंके यांना एकूण सहा लाख बावीस हजार एकशे चव्वेचाळीस मते पडली, तर सुजय विखे पाटील यांना एकूण पाच लाख अडुसष्ट हजार नऊशे त्र्याण्णव मते पडली. निलेश लंके हे अठ्ठावीस हजार पाचशे शहात्तर मतांनी निवडून आले. निलेश लंके यांना शेवगावमधून नऊ हजार आठशे एक्कावन्न, राहुरीतून चौऱ्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट, पारनेरमधून एक लाख तीस हजार चारशे एक्क्याण्णव, नगरमधून चौऱ्याहत्तर हजार दोनशे त्रेसष्ट, श्रीगोंद्यामधून एक लाख अठरा हजार नऊशे साठ तर कर्जत जामखेडमधून एक लाख चार हजार नऊशे त्रेसष्ट एवढे मतदान झाले. सुजय विखे पाटील यांना शेवगावमधून एक लाख सहा हजार तीनशे ब्याण्णव, राहुरीतून एक लाख सहा हजार नऊशे तीन, पारनेरमधून ब्याण्णव हजार तीनशे चाळीस, नगरमधून एक लाख पाच हजार आठशे एकोणपन्नास, श्रीगोंदामधून शहाऐंशी हजार दोनशे एकोणपन्नास तर कर्जत जामखेडमधून पंच्याण्णव हजार आठशे पस्तीस एवढे मतदान झाले. तीन हजार दोनशे चौपन्न मतदारांनी नोटाचा वापर केला. शेवगावमधून सुजय विखेंना सात हजार आठशे एक्केचाळीस मतांची आघाडी मिळाली, तर राहुरीतून अकरा हजार नऊशे छत्तीस मतांची आघाडी, तर नगर मतदारसंघातून एकतीस हजार आठशे छप्पन्न मतांची आघाडी त्यांना मिळाली. निलेश लंके यांना पारनेरमधून अडतीस हजार एकशे एक्कावन्न मतांची आघाडी, तर श्रीगोंदा मतदारसंघातून बत्तीस हजार सातशे अकरा मधून नऊ हजार एकशे अठ्ठावीस मतांची आघाडी घेऊन निलेश लंके विजयी झाले.
हा वा, एकदम ओके. हॅलो हॅलो, सचिन आहे डेरी पुढं या लवकर इकडं. तुतारी तुतारी एक्क्याण्णव हजार. <laughs> हा, अजून लीड लय बाकी आहे अजून.
ए अरे बसू नको, बसू नको, ए अरे बसू नको, उभा राहा.
अरे हे पेपरला येणार ना.
हे घरी थोडी छापायचं आहे तो.
एकच मिनिट, एकच मिनिट थांबा. हो.
कारण हा गद्दार ज्यावेळेस दोन वेळा शिवसेनेने याला उमेदवारी दिली, पहिल्यांदा तर सतरा दिवसात खासदार झाला, पाच वर्ष फिरला नाही, दुसऱ्यांदी उद्धव साहेबांनी उमेदवारी दिली, काम काहीच करत नव्हता तरी निवडून आला साहेबाच्या पक्षाच्या आणि या जनतेच्या जीवावर, आणि नंतर गद्दारी केली आणि पैशासाठी फुटून गेला. आज मात्र ह्या उत्तर नगर जिल्ह्याच्या लोकांनी, जनतेने त्याला त्याची जागा दाखवली, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
ओके.
मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, माझ्याबरोबर सगळे शिवसेनेचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं ही निवडणूक एकीकडे धनशक्ती आणि दुसरीकडे जनशक्ती अशी ही निवडणूक झाली. अत्यंत अटीतटीची जरी म्हणलो तरी चालेल, परंतु निवडणूक अशी होती की दुसरीकडे जर तुम्ही पाहिलं तर पैशाचा पाऊस आणि एकीकडे आमचे कार्यकर्ते चणे फुटाणे खाऊन ही निवडणूक लढले आणि आज शंभर टक्के महाविकास आघाडीचा उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे या ठिकाणी विजयी झालेले. त्या विजयामागचं कारण हे सगळं श्रेय महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना व या जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना जातं, या जिल्ह्यातल्या जनतेला जातं, या जिल्ह्यातल्या मतदारांना जातं, कारण त्यांनी एवढं मोठं काम केलं की.
आणि सर्वात महत्वाच्या या निवडणुकीचा आत्मा, या निवडणुकीचा पाया ज्यांनी रचला ते माझे सर्व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते. तुम्ही माझी जान आहे जान, तुम्ही मला मदत केली.
म्हणून आज या निलेश लंके या स्टेजवर आमदार म्हणून उभा आहे. अडचणीच्या काळात मदत केली रे तुम्ही मला अडचणीच्या काळात.
दोन महिन्यानंतर जो तुमचा संघर्ष होता आता संपतोय, काय वाटतं तुम्हाला?
नेते, काय वाटतं?
निवडून येत नस येतच असतो.
अनेक आरोप प्रत्यारोप झाले तुमच्या बद्दल, अनेक गोष्टी बोलल्या गेल्या, आता आज काय वाटतं त्या सगळ्या?
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
नाही
ज्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
हात वरती घे. नाही पण नाही पण कुठेतरी अ थांबा. नाही पण कुठेतरी कुठेतरी कुठे
हा?
जायंट किलर ठरले का तुम्ही असं वाटतंय का?
कुठे जा नाही पण कुठेतरी कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती, बलाढ्य शक्ती समोर होती, गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता. कसं बघता याकडे, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या ह्या विजयाचं खरं श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकार्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जातं. माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, आ ते तुमचं कम्युनिस्ट असो, आम आदमी पार्टी असो, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे. आज त्यांच्यामुळं हा विजय झाला नाही तर निलेश लंके शून्य, निलेश लंके शून्य शुल्लक आहे. या सगळ्या लोकांमुळं आज मी निवडून आलेलो आहे.
आता पुढचा अजेंडा काय?
कुठेतरी कुठेतरी तू दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले, अजेंडा काय असणार आहे पुढं? लोक म्हणजे घाबरतात, काय सांगाल?
काय नाही काय नाही आपल्याला काय नाही करायचे. को दादागिरी करणाऱ्यांना लकलाप लाभू, कोणाला काही म्हणायचं नाही. लोकांनी निवडून दिलं ना राव. आता आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे. चुकल्या देने वाला वालो का भी भला, न देने वालो का भी भला.
राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं बाळासाहेब थोरात असतील, अमोल कोल्हे असतील, यांना यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता अस्तित्वाची
अमोल विवेक कोल्हे, विवेक कोल्हे.
साहेब साहेब
विवेक कोल्हे असतील, या आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व संपणार आहे यापुढं.
या खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली ती मी कधी विसरू शकत नाही. ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे फाळके तात्या असो.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, आमचे मार्गदर्शक, त्यांनीसुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली. आमचे असे गाडे सर असू, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू, आमच्या सर्व महाविकास
मोबाईल मागे.
सुशील भाऊ, माईक लावलेला आहे की तिथं पडला?
आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही. आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असता.
आहे.
म्हणजे सगळेच आमचे राहुरीमध्ये आमचे प्राजक्त दादा असू, आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू, कर्जत जामखेडमध्ये आमचे रोहित दादा असू, श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता, राहुल दादा असू, बाबासाहेब असू, घनश्याम अण्णा असू, इकडं आमचे साजन भैया असू, नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कळमकर असू, आमचे बाळासाहेब बोराटे असू, संभा कदम असू, आमचे भगवानराव फुलसौंदर असू, काँग्रेसचे किरण काळे असू, आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया, खऱ्या अर्थाने विक्रम भैया असू, अभिषेकराव असू, म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली.
का पुढारी पुढारी
आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले, सगळे सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकासआघाडी असू, माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू, यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाटा आहे.
खाली घ्या थोडा.
तुम
अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं, पण तुमच्या media द्वारे त्यांना धन्यवाद देतो. अरे भाजपच्या स्टेजवर राहिले पण हा निलेश लंकेला साथ दिली, त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू.
ओके, बस.
कुठेतरी महायुती महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकेकाळी मित्र होते, मात्र कुठेतरी.
अरे कुछ नहीं बोलने का किसी के बारे में,
ओके ओके येस okay.
जो होगा वो अच्छा ही होगा. आणि आणि विशेष करून ऐका ऐका विशेष करून हे समोर बसलेले आहेत ना, हे media वाले, कॅमेऱ्यावाले, कागदावाले, प्रेस रिपोर्टर आमचे, ओके, यांचा पण सिंहाचा वाटा आहे. हे हमारे घर के लोग हैं सब.
पवार साहेबांना कधी भेटणार आता? पवार साहेबांना
अरे पवार साहब तो हमारी जान है, आज ही जाने वाले हैं हम.
कधी भेटणार? कधी भेटणार?
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.